जगात कोणालाच बाळ नाही, फक्त तुलाच बाळ आहे. बाळ सांभाळता येत नसेल तर कोणती तरी लेडीज ठेव. तुला कळलं कसं काय नाही की बाळाला ताप आहे म्हणून? एक स्त्री असून दुसऱ्या स्त्रीला असे कमेंट करतात, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत नाहीत आणि कमेंट पहिले करतात. हाय हॅलो नमस्कार, welcome back to another video. मी पायल निमगिरे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. कसं आहे सर्वजण? मस्त मजात ना? सो फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ कशावरती येते तर तुम्हाला थंबनेल आणि टायटल बघून समजलंच असेल. तर खूप दिवस झालं मला नाही ह्या विषयावरती व्हिडिओ बनवायचा होता, बट मला काही वेळ भेटत नव्हता. तर आज फायनली मला वेळ भेटलेला आहे आणि आज मी व्हिडिओ बनवत आहे. तर ही गोष्ट तर खरी आहे की आपण पुढे जात असेल तर पाठीमागं वळणारी भरपूर जण असतात, वाईट कमेंट्स करून, निगेटिव्ह कमेंट्स करून. तर मी काय लक्ष देत नाही, कारण असे निगेटिव्ह कमेंट्स भरपूर येत राहतात आणि चांगले कमेंट्ससुद्धा येतात, तर लक्ष अजिबात द्यायचं नाही. बट एकच कमेंट सारखी सारखी करायची तर तेच डोक्यासारखं आपल्या फिरत राहतं. आपल्याला वाटतं की आपलं काहीतरी चुकलंय का, आपण आपल्या व्हिडिओमध्ये काहीतरी चुकीचं बोललोय का, असं आपल्या डोक्यात येतं आणि ते आपल्याला सहन होत नाही. कोणत्या पण स्त्रीलाही असं सहन होत नाही, तर मला सुद्धा सहन होईना. तर म्हणलं आज ना त्या कमेंट्सवरती व्हिडिओज बनवा. तर मी तुम्हाला सांगणार आहे की काय कमेंट आली होती आणि मी जे उत्तर देते ते माझं बरोबर आहे का नाही आणि माझ्या व्हिडिओमध्ये काय चुकलं आहे का ते पण मला कमेंट करून सांगा. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघू शकता, मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल तुम्हाला. आणि असे भरपूर कमी लोकं असतात जे आपल्याला सपोर्ट करतात, समजून सांगतात की बाबा तुझं काय चुकलं नाही, तुझ्या व्हिडिओमधून शिकण्यासारखं काहीतरी भेटते, तर तुझ्या व्हिडिओमध्ये काय असं चुकीचं नाही. असे भरपूर कमी लोकं असतात, बट असं चुकीचं मार्गदर्शन पण देणारे भरपूर लोकं असतात आणि निगेटिव्ह कमेंट्स करून आपल्याला डिमोटिवेट करतात. तर असं डिमोटिवेट अजिबात व्हायचं नाही. बट ना मला हे सहनच झालं नाही, एकच कमेंट सारखी सारखी करायची आणि एकाच लेडीजने ती दुसऱ्यांदा पण तेच कमेंट करायची. तर कमेंट काय होते ते तुम्हाला मी सांगते. तर मी ना इथं कागदावर लिहून घेतलेत कमेंट्स, कारण ना माझं असं बोलताना काहीतरी चुकीचं निघून, म्हणजे की मला कमेंट चांगल्या लक्षात आहेत, माझ्या डोक्यात आहेत त्या. तर माझ्यापाशी एकच फोन आहे आणि त्या फोनमध्ये मी व्हिडिओ बनवत आहे ते. तर एकाच ताईनी दोन वेळा तशी कमेंट केलेली, म्हणजे की माझ्या बाळाच्या बाबतीत. तर तुम्हाला मी पहिली कमेंट वाचून दाखवते. तुझं लक्ष कुठं असतं, खूप वेळाने कसं समजतं बाळाला ताप आला किंवा सर्दी झाली तर आईला लगेच कळतं. तर तिथं तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल कमेंट. तर हो ताई, तुम्ही अगदी बरोबर बोलताय, आईला लगेच समजतं बाळाला ताप किंवा सर्दी झालेली. बट मी व्हिडिओमध्ये काय सांगितले, बहुतेक तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितली नाही, शेवटपर्यंत बघितलेली नाही, त्याच्यामुळे तुम्हाला हे गैरसमज झालेला आहे. तर माझ्या बाळाला ना पहाटे पाच वाजता ताप आला होता, ते पण डोक्याला, फक्त डोकं गरम होतं आणि पूर्ण बॉडी थंडी होती. तर आम्हाला काय समजतच नव्हतं की त्याला ताप आहे का नाही, म्हणजे की त्याची जे बॉडीचं टेम्परेचर असतं ना ते कायम हायच असतं, म्हणजे की त्याची बॉडी कायम गरमच असते, लहान मुलांची बॉडी कशी गरम असते ना, त्यामुळे आम्हाला काय समजत नव्हतं की त्याला ताप आहे का नाही, कारण पूर्ण बॉडी तर थंडी होती. मग थोड्या वेळाने म्हणजे की तासा दोन तासाने पूर्ण बॉडी त्याची गरम व्हायला लागली. मग लगेच आम्ही त्याला डॉक्टरकडे घेऊन गेलो. मग तेव्हा आम्हाला समजलं की त्याला ताप आलेला आहे. तर ह्यामुळं आम्हाला समजत नव्हतं की त्याला ताप आहे का नाही, कारण त्याची बॉडी तर कायम गरमच असते. त्यामुळं आम्हाला इथं कन्फ्युजन झालं. तर ताई तुम्हाला मला एवढं सांगायचं आहे की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा. तर ह्याच ताईची दुसरी अजून एक कमेंट आलेली आहे, ते पण तुम्हाला मी वाचून दाखवते. तुम्हाला इथे स्क्रीनवरती दिसत असेल. जगात कोणाला बाळ नाही झालं, तुलाच झालं आहे. बाळाला सांभाळता येत नाही, व्हिडिओ टाकत आहे. व्हिडिओमध्ये वेळ घालवण्यापेक्षा बाळाकडं लक्ष दे. तर ताई तुम्ही असं कसं म्हणू शकता की बाळाकडं लक्ष दे व्हिडिओमध्ये वेळ घालवण्यापेक्षा? एखाद्याची आवड असते आणि असं पण नाही की मी बाळाला बघत नाही किंवा त्याला सोडून त्याचं काय बघत नाही, त्याला खायला चारत नाही किंवा त्याच्याकडे लक्ष नसतं माझं आणि मी व्हिडिओ बनवत असते. असं काय असतं तर माझ्या नवऱ्याने मला सांगितलं असतं की बाबा तू व्हिडिओ बनवू नको, तुझं चॅनल बंद करून टाक, तुझं लक्ष बाळाकडं नसतं. तर असं एकदा पण माझ्या नवऱ्याच्या तोंडातून आलं नाही किंवा माझ्या सासूबाई असे एकदा पण म्हणले नाहीत की तुझं लक्षच नसतं बाळाकडं आणि तू दिवसभर फोनवरतीच असतं, असं माझ्या घरात कोणसुद्धा म्हणलेलं आहे. आणि तुम्ही असं कसं म्हणू शकता? तर माझं पूर्ण लक्ष माझ्या बाळाकडेच असतं. जेव्हा ते झोपतो म्हणजे की जेव्हा बुगू झोपतो तेव्हाच मी सगळी कामं करते, कारण मला भीती वाटते किंवा मी काही काम करत असेल आणि त्याने काहीतरी केलं तर मला त्या गोष्टीची भीती वाटते. त्यामुळे तो झोपल्यावरच मी घरची सगळी कामं करते. स्वयंपाक तेवढं मी सकाळचं लवकर करते, कारण ना ह्यांना लवकर कामाला जायचं असतं, त्यामुळे मी स्वयंपाक तेवढं करते आणि नंतर ह्यो झोपल्यानंतर मी सगळी घराची कामं करते. माझं ना बाळाकडं पूर्ण लक्ष असतं आणि कोणत्या पण आईचं लक्ष त्याच्या बाळाकडंच असतं. सो फ्रेंड्स, ह्या कमेंटच्या बद्दल तुमचं काय मत आहे मला ते कमेंट करून सांगा. म्हणजे की मी बरोबर बोलले का नाही ते मला कमेंट करून सांगा. जर आपल्या बाळाकडे लक्ष नसतं तर आपल्या घरातली बोलले असते, आपला नवरा बोलला असता की तू तुझं चॅनल बंद करून टाक, तुझं लक्ष नसतं बाळाकडं, असं आपलं नवरा म्हणला असता, आपल्या घरातली कोणतरी म्हणले असते. बट माझ्या घरात असं कोणसुद्धा बोललेलं नाही अजून. तर तुम्ही असं कसं कमेंट करू शकता मला? तर फ्रेंड्स तुम्हाला कसं वाटतं, म्हणजे की मी जे उत्तर दिले ते बरोबर आहे का नाही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्यानंतर अजून एक ताईची कमेंट आली होती, ते पण मी तुम्हाला सांगते, स्क्रीनवर दिसत असेल तुम्हाला. तुला बाळ सा सांभाळता येत नाही तर कोणते तरी लेडीज सोबत ठेव, कशाला बाळाचे हाल करते. कशाचे बाळाचे हाल करते म्हणजे की पहिल्यांदा म्हणजे की आपण जेव्हा नवीन आई होतो तेव्हा आपल्याला काय काय गोष्टी समजत नाहीत, म्हणजे की बाळाला काय खायला द्यायचं, कसं खायला द्यायचं, ही काय काय गोष्टी समजत नाहीत आईला. तर माझ्याकडून पण असंच झालं, म्हणजे मी भरपूर असे व्हिडिओ बघितलेत की बाळाला काय खाऊ द्यायचं असतं पहिल्यांदा, सगळं मी एक्सपिरियन्स घेते. बट त्यावेळी कसं झालं, मी चांगली खिचडी शिजवून घेतली होती, मॅश केली होती. मला वाटलं माझं बाळ खाईल, कारण ना एखादं बाळ खातं पण आठव्या महिन्यात, म्हणजे की मॅश केलेलं खातं. बट माझ्या बाळाला तसं डायजेस्ट झालं नाही. मी त्याला पहिल्यांदा तशी खिचडी दिली होती मॅश करून, तर त्याच्या नरड्यात अडकली आणि त्याने उलटी केली आणि मग तो बेशुद्ध झाला, कारण त्याच्या पोटात काहीसुद्धा राहिलं नाही, पाणी पण जे होतं ते काढत होता, त्यामुळे तो बेशुद्ध झाला, म्हणजे की त्याने डोळं बंद केले. तर अशी कमेंट कशी करू शकता की तुला बाळाला सांभाळताच येत नाही? ह्याच्यावरनं आपण कोणत्या तरी आईचं हे काढू शकत नाही की बाबा तुला सा बाळाला सांभाळताच येत नाही, बाळ असे कसं बेशुद्ध झालं, जर बाळाला काय झालं किंवा कुठं पडलं लागलं तर ह्याच्यात आईची चूक असते का, मला हे सांगा कमेंट करून. तर माझं बाळ बेशुद्ध झालं, मी स्वतः सांगते की माझ्या चुकीमुळे झालं, कारण मी मला ही गोष्ट माहीत नव्हती आणि नवीन आईला नाही सगळ्या गोष्टी माहीत नसतात, तर त्यामुळं मी ही व्हिडिओ बनवला होता. तर माझ्याकडून जे चूक झाले तशी चूक तुमच्याकडून होऊ नये, म्हणजे की नवीन आईकडून होऊ नये, त्यासाठी मी ही व्हिडिओ बनवला होता. आणि तरी पण तुम्ही त्या व्हिडिओच्या रिलेटेड असे कमेंट्स करतात, म्हणजे की मी व्हिडिओ बनवायचे का नाही हे मला सांगा, कारण मला पण वाटतं की माझ्या व्हिडिओमधून काहीतरी शिकण्यासारखं भेटावं, म्हणजे की जे माझ्याकडून झालं तसं तुमच्याकडून होऊ नये, तुमच्या बाळावर तशी वेळ येऊ नये म्हणून मी व्हिडिओ बनवत असते. तर तुम्ही असे कमेंट्स करून ना मला खरंच डिमोटिवेट करताय, बट मी काय अजिबात लक्ष देत नाही, कारण मला माहीत आहे की मी एकदम बरोबर आहे. माझ्या घरच्यांना माहीत आहे की मी कशी आहे आणि मी बाळावर कशी लक्ष देते, बाळाला बघते का नाही, सगळं माझ्या घरच्यांना माहीत आहे. तुम्हाला कसं समजणार तिथं बसून? तुम्ही का बघायला येता माझ्या घरी सांगा बरं की मी माझ्या बाळाकडे लक्ष देते का नाही, काय करते आणि काय नाही. आणि त्यानंतर अजून एक त्यांची कमेंट आली होती, इथं बघू शकता स्क्रीनवरती, मुलांच्या सॉरी मुलाच्या त्रासातून पण आता पैसे कमवायचे कसे आई वडील आहेत काय माहीत. म्हणजे की मुलाच्या जे मुलाला त्रास झाला त्याच्यातून पण पैसे कमवण्याचं बघतात, तर ह्यात पैसे कमवण्यासारखं काय झालं ताई मला सांगा. कोणत्या पण स्त्रीला वाटत असं, कोणत्या पण आईला असं वाटतं की जे त्याच्या बाळासोबत झालं ती तसं कोणत्या पण आईच्या बाळासोबत होऊ नये, त्यामुळे ती तशी व्हिडिओ बनवत असते. तर मला काय ह्याच्यातनं पैसे कमवायचे नाहीत, म्हणजे मी फक्त यूट्यूबर आहे, माझं काम असतं व्हिडिओ बनवणं, व्हिडिओ अपलोड करणं, माझ्या व्हिडिओमधून काहीतरी शिकण्यासारखं भेटावं असं मला पण वाटतं. तर मी त्यामुळेच मी असे व्हिडिओ बनवत असते आणि जे माझ्या बाळासोबत झाले ना फक्त मी तेच व्हिडिओ बनवत असते, दुसरं काय मी वेगळं जगा वेगळं काय बनवत नाही. तर राहिली गोष्ट पैसे कमवण्याची, तर यूट्यूबवरती जे पण काम करते ना त्याला वाटतच असेल की बाबा आपण एवढी मेहनत करतोय, एवढं दिवसभर आपण व्हिडिओ बनवून एडिट करून अपलोड करतोय, तर त्याला वाटतच असेल की बाबा आपल्याला ह्या मेहनतीचं फल भेटावं म्हणून. तर मला जर पैसे कमवायचे असते तर मी कसले पण व्हिडिओ टाकले असते ना, म्हणजे की कोणत्या पण लेवलचे व्हिडिओ टाकले असते ना, बट मी तसं तर काय करत नाही ना. जे माझ्यासोबत झालं, जे माझ्या बाळासोबत झालं तसं तुमच्यासोबत होऊ नये म्हणून मी व्हिडिओ बनवत असते. आणि तुम्ही मला अशा कमेंट करताय की तू पैसे कमवण्यासाठी काय पण व्हिडिओ टाकते म्हणून, कसले आई वडील आहेत, आम्ही कसले आहेत कसले नाही तुम्हाला कसं समजतं, मला तर हेच समजत नाही. एका मुलाची काळजी फक्त तिच्या आई वडिलाशिवाय दुसरं कोण करत नाही, त्यामुळे तुम्ही असलं कमेंट करू नका तिथं बसून, कारण तुम्हाला माहीत नसतं की आम्ही आमच्या बाळाला कसं बघतोय, तिची काळजी घेतोय का नाही, हे सगळं फक्त आई आणि बाबालाच माहीत असतं. सो फ्रेंड्स, ह्या सगळ्या कमेंटचं उत्तर मी बरोबर दिलं आहे का नाही मला कमेंट बॉक्समध्येच नक्कीच सांगा, आणि जर माझं काहीतरी चुकलं असेल ते पण मला नक्की कमेंट करून सांगा. तर मला ह्या व्हिडिओमधून एवढंच सांगायचं की जर आपण कोणते पण व्हिडिओ बघत असाल तर ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे की व्हिडिओ बघितल्याशिवाय कमेंट आधी करायची नाही, पहिलं व्हिडिओ शेवटपर्यंत बघायची मग कमेंट करायची. तर भेटू असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मजेत राहा आणि असंच कायम हसत राहा. Bye bye.